टीचर नाही मारतीच मला लगे.
टीचर मारती तुला? काहून मारती?
नाही, टीचर नाही.
टीचर नाही? टीचर मारती तुला?
आम्ही शाळा चाललो, मी स्वरा.
ए, जा लवकर शाळेत, जा लवकर.
हा चल, घे दप्तर आपलं.
ए टाईम
दप्तर घे.
आम्ही शा- शाळा
ते बघ, टाईम झाला, टाईम झाला,
बाबा उचलून येत तुला कडा.
काढा तुझं.
टाईम झाला ते बघ, नऊ वाजले, चल लवकर.
दे दप्तर दे सर.
ए तुझी बॅग आणि इकडं, स्कूल बॅग आणि इकडं चल. ए स्वरा इकडं बघ, तिला इथं तिला ते शाळेत जायचीवर ती बाहेर पळाली.
ए, इकडे बाय, इकडे बाय, बाय.
बाबा तिची स्कूल बॅग
अरे पाय पाय धरले का बा, भटका नाही ना.
अलीकडे
तिच्या फ्रेंडच्या घरी गेली ती. ए येते का ती घरी बाहेर? येत नाही बाहेर ती आता लवकर. कोण कोण तुझी फ्रेंड का? चल मग तू बॅग घेऊन चल ना, चल लवकर, चल लवकर, चल लवकर, चल.
ती पेरेंट.
हा, ती- तू तुझी फ्रेंड आहे, चल चल, तू तू बॅग, तुझी बॅग घे चल. हो ना, कुठे? बरं ना, आता तू तिथे बघ, तू शाळेची व्हॅन ते बघ, आहे की ते बघ. चल लवकर, तुझी बॅग घे.
डब्बा भरला का डब्बा?
तुझी चेन स्लिप झाली मम्मी, ते बघ, दाखव दाखव एक मिनटं दाखव, थांब थांब, दाखवू दे मला, चल दाखव मला जरा असं
हो ना, काय तिथं तिथं तर येऊ दे ना.
वर धर ना मम्मी आमच्याकडं. स्वरा इकडे, स्वरा इकडे, चल लवकर. स्वरा ए इकडे, स्वरा इकडे. तू तुला ऐकत नाही का?
लय बडपाडा करते, ऐकतच नाही.
कसं कसं चेन स्लिप झाली? थोडं जवळून मम्मी, थोडं जवळून.
बरोबर येतं.
चेन कसं स्लिप झाली? तू केलं ना खराब असं करते असं. तू बॅग नाही आणशील मग आता, तू नवीन आणली बॅग. हां काय मोठे नाही, मोठे नाही. हे काय करायचं, फेकून द्यायचं की ते फेकून चांगलं की डॉल याच्यामध्ये चेन लावायची नाही.
पिंकी सारखी बॅग आणायची का? ही चांगली आहे का? ही छान नाही आहे? बरं, पिंकी सारखी आणू आपण. तू गेलती मग पिंकीकडे आली काऊन नाही मग तू? पिंकी दिली नाही तुला? तू बाबा म्हणायचं ना मग मला घ्या अशी बॅग. हां बरं,
जरा टिफिन ठेव. तिच्या हातात ठेव जरा.
टिफिन तुझ्या तुझ्या ठेव.
हे तू कधी लावलं?
ती ती लावते ना तुझ्या हाताने.
तू लाव मग तुझ्या हाताने. लाव.
काय टिफिन मध्ये आज? टिफिन मध्ये बाप गोबी.
गोबी का?
गोबी नाही, पोटॅटो आहे. अरे बापले, वॉटर बॅग पण बर. पिंकी सारखे आणू आपण. तर लाव तू तुझ्या हाताने लाव. तुम्ही लावून टाकली. लाव लवकर, लाव लवकर. आणि सगळं फिनिश कर बरं का. घरी आणायचं नाही काय? बरं का? काय काय इकडून ना नाही, इकडून इकडून नाही बघ. हा का कसं आणते का? लाग लाग लागला. बस बस बस, ठेव तुझ्या बॅगमध्ये. चल लवकर. कुठे ठेवा सांग मला बरं. मी ठेवू का? ठेव मी. चल चल चल, मी ठेवतो असा.
तिथं बस, तिथं बस, तिथं बस. हा हा,
सगळी चैन चैन सगळी चैन सेट करून टाकली.
तिथं बस,
तरी काय आणले बाप्पा स्ट्रॉबेरी?
इथं बस, इथं फोटो फोटो
एवढे मोठे स्ट्रॉबेरी, एवढे मोठे.
काढ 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 काढ.
चल स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी इथं ठेव, इथं इथं ठेव. किती आहे? किती स्ट्रॉबेरी ती? एकच घेऊन जा आणि आप तू नंतर मग शाळेतून घरी आले ना स्कूलमधून तेव्हा खायच्या. ते ठेवून येता. टीचर मारती तुला? काहून मारती?
नाही, टीचर नाही.
टीचर नाही? टीचर मारते तुला? कोण मारती? टीचर कोण मारते सांग लवकर.
टीचर नाही
टीचर तुला टीचर म्हणले का युनिफॉर्म आणा म्हणून? तुला म्हणले युनिफॉर्म आणा म्हणून? नाही म्हणले. मी तुला युनिफॉर्म नाही आणायचा का मग? तुला सॉक्स शूज नाही आणायचं तुला? नाही आणायचं का मग? नेऊन देऊ का? बरं, शाळेत जायचं नाही मग आता? नाही जायचं का? नेऊन देऊ. हे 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 बॅग आणि हे वॉटर बॅग हे पण नेऊन देऊ का?
दे नेऊन दे मॅडमला.
सगळं नेऊन देऊ का? मग वेदाला काम आहे ना मग, वेदान शाळेत मग उद्या आता का? बरं, तुम्ही जाती घेऊन वेदाला शाळेत जाती का?
जाय, उठ लवकर.
ती हिची फ्रेंड नाही आली ना?
यायला लागली, तिला बोलव जा. चल म्हण लवकर, शाळा भरली, नऊ वाजले.
काय झालं, काय राहिलं का पूजा जयसीला?
उठ उठ, जाय, तिला फोडून दे.
इकडे तू फोडून दे, चल लवकर. सगळा टिफिन फिनिश करून घरी यायचं बरं का. हां, मी काय म्हणतो, दोन नेक्स्ट चॉकलेट तुला. बरं, ये एक पेढं खाऊन घे. दर ठेव त्याच्यात, तुझ्या हाताने ठेव. तू साफ कर का मग व्यवस्थित लवकर. तेव्हा गौरी आली, चलो तू तुझ्या या गौरी घे, चल लवकर गौरी घे ना मग.
बरं,
तुझी ते बघ गौरी, ते बघ, ठेव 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 ठेव. ते तुझी फ्रेंड ती नाही का? चल मग, बस चल उतर.
चल.
आता दुसरी फ्रेंड आल्यावर जाईल ना तू, थोडं बाहेर चल ना, चल लवकर. हां चल, दुसरी फ्रेंड पाहू मी पाहतो मी मग दुसरी फ्रेंड.
तो प्राणी जातो पुढे.
त्याला काय माहिती आहे कोणती फिरेल तबले.
अरे तिला नाही का आता ही इकडची फ्रेंड, ही इकडची वेदा फ्रेंड टाक तुला. वेदा थोडी मोठी झाली माझ्या, दुसरी आणतो मग मी दुसरी फ्रेंड तुला.
ती आली, ती ती तिथे जाऊ बाई.
मग शाळेत नाही ना ती, तू घाल लवकर शाळेत घाल. ही ती शाळेत लय जेवण होतं मम्मी.
आवर लवकर, शाळा जा, बाबाला वाढून द्यायचं जेवायला.
ही हिची फ्रेंड शाळेत गेली पण, हिची फ्रेंड शाळेत गेली पण तर मग कसं मग कसं मग
असं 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 हातामध्ये जातो.
काल कशी गळ्यात घातली होती तशी नाही घरात गळ्यात हरत नाही मग दुसऱ्या मुली घेत्या.
दे इकडं. तर मम्मी मम्मी धर धर मम्मी. कलावल नाही रे बाबा, कलाव नसतं जात रे बाबा.
आज पायी पायी चालायचं. पुढे गेल्या पुढे गेल्या घेते मी तर दप्तर मग मी काढायला घेते ना तुला.
कशी नाटके करते
हम्म, शाळा जात नाही चल, मी घेत काढा उठ लवकर.
यार. तुझी फ्रेंड, छोटी फ्रेंड असून तुझी शाळेत गेली माहिती आहे का?
ती गौरी गेली. चल. मी घे- येतं घे ना मग, असं कसं. हम्म, हे असं चला.
बाप इकडं माझ्याकडं
बाय कर एक बार पप्पाला.
माझ्या बाय कर, Bye, C you, लवकर घरी हा.
bye, Tata. हा हा,
आणि तू चप्पल घाल ना तुझी, येलो घाला. ए याची काय म्हणते त्याला, काय म्हणते, ग्रेप्स, ग्रेप्स चप्पल, ग्रेप्सची ग्रेप्सची सिल्वर.
गाडी का.
चल घाल लवकर, मला दाखव ग्रेप्सची कुठे ते बघ बरं.
होतं का मागं तुला सापड कुठे चप्पल आहे तिथं बघ लवकर सापड लवकर. तिथं काय इथं खाली आहे. मम्मी सापडून दे बरं चप्पल तिला, ग्रेपची अंगूर चप्पल सापडून दे लवकर तिला पटकन
आतमध्ये ये. आत दे मग लवकर.
लवकर आण.
इकडे वर तुझ्या ती बाहेर येते घालायला.
पूजा या सांगते लवकर.
जाऊन ऐका तर लागत.
घाल ती घालते का?
घरीच भुंग चालू आहे काय?
हा
हा वर आलाय शारदाचा.
ती मार खाल्लेला तर नाही सांगत, दुसऱ्या दिवशी बरोबर पाहती.
तिने काल मार खाल्ला सांगितलं, ते सांगितलं नाही मार खाल्ला म्हणून.
आज सांगू राहिली का?
हो मम्माला बाय कर.
आता काय म्हणते टीचर मारते म्हणजे बाय स्वरा. हो जा, आई घेते आतमध्ये.
तू आईला घेऊन सांगा तुला कोणी मारलं सांग आईला बरं का. कोणी मारलं
कोण मारतो चल बरं मला सांग बरं.
मम्मी तिला सांग बरं का मम्मी, मारलो का आमच्या स्वराला.
हा मी मॅडमला बोलते याच्यात मारलं म्हणून.
आणि मम्मी मम्मी हिच्या फ्रेंडला नाही हिला लांब लांब बसव.
हा
मग ही काकात दोघं जण माहिती आहे का, दोघं जण खेळ खेळत बसते माहिती आहे का.
चल मला दाखव कोणती कोण मा कोणती मॅडम मारते, चल ना मी बोलते तिला.
गाडी आली साईडला आहे का.
काय करा.
बाय, लवकर ये घरी. तर नमस्कार, गेले स्वरा शाळेत, तर ती दीड वाजता घरी येईल. खूप जरूर तिला शाळेत जायचं. काल तीन टीचरचा मार खाल्ला दोन धपाटे. तिची फ्रेंड आणि ती सरळ उभा राहतच नाही. राष्ट्रगीत चालू असताना मागं बघत्या, खेळते ना, असं करत्या. आता येईन दोन वाजता घरी. तर बाय बाय.